क्रांती आवाज सामान्यांचा सातपूर परिसरातील श्रमिक नगरात सात माऊली चौकात विद्युत वायरीचा शॉक लागून एकवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना दिनांक एक सप्टेंबर रोजी सकाळी साडेअकराच्या सुमारास घडली आहे या घटनेनं संपूर्ण सातपूर परिसरात हळहळ व्यक्त केली जाते आहे मंगेश राणे हा तरुण जनता विद्यालय सातपूर इथं शिक्षण घेत असून वडिलांच्या किराणा अँड जनरल वडिलांना मदत करत असे चौक सातपूर घराच्या काम सुरू असताना नेहमीप्रमाणे पाणी मारण्यासाठी गेला असता विद्युत वायरचा शॉक लागल्याने तो जागेवर बेशुद्ध झाला स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्यावर त्याला औषधोपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले साकूर परिसरात विद्युत पोल हे भूमिगत करण्यासाठी वारंवार स्थानिक प्रतिनिधी व नागरिकांनी प्रशासनाला निवेदन सुद्धा दिलंय परंतु विद्युत प्रशासनाने कुठलीही उपाययोजना न केल्याने मंगेश राणे याला आपला जीव गमवावा लागलाय येत्या आठ दिवसात येथील विद्युत तारा भूमिगत न झाल्यास मोठे जन आंदोलन उभे करण्याचा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या वतीनं विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलाय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सातपूर नाशिक प्रशासन आहे दा प्रशासनाने जे लोकप्रतिनिधी नाही आहे लोकप्रतिनिधी असते तर काही ना काही परिसरात लोक त्यांच्याकडे समस्या मांडतात आणि ह्या प्रश्न सोडवला असता परंतु लोकप्रतिनिधी नसल्यामुळे समस्या मांडूनही काहीच होत नाही प्रशासन याच्याकडं एकदम दुर्लक्ष करतं कोणताही अप्लिकेशन द्या आम्ही रोडचे ॲप्लिकेशन दिले या कारांचे दिले पण पन, कोणत्याही प्रकारची काळजी घेत नाही आणि तिथं फक्त अर्ज एक एक खिडकीमध्ये द्यायला लावता त्या अर्जाचं पुढं काहीच होत नाही आजच्या आमच्या नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक नऊ मधील सातमाऊली चौकामध्ये मंगेश प्रवीण राणे हा वयाच्या वर्षी या ठिकाणी बांधकाम चालू असताना ट्रान्सफॉर्मर डी पी या ठिकाणी आहे त्या एन्टिक्युलाईनला त्याचं आत लागून किंवा स्पर्श आल्यानंतर त्याची जागेच त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे तर आता सायना हॉस्पिटल या ठिकाणी शिफ्ट केलं आहे तर सिव्हिल हॉस्पिटल त्या ठिकाणी नेताय आहे नुकतेच दोन दिवसापूर्वी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिंकरांण्णा पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या ठिकाणी गणेश रिचवाल आणि या भागाचे ज्युनियर इंजिनियर विशाल मोरे यांना इंटिमेट केलं होतं राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना टेक्स्ट स्पर्शाद्वारे कळविले होते गेल्या दोन महिन्यापासून ध्रोहळ नगर शमीरनगर छत्रपती शिवाजीनगर या भागामध्ये वीज पुरवठा खंडित होत आहे आणि ज्या काय मूलभूत सुविधा असतील त्या या ठिकाणी एम सी पी डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठे नागरिकांना त्याचा दिलासा मिळत नाही त्याचा उपभोग घेता येत नाही परंतु लाईट बिल ला आल्यानंतर त्या ठिकाणी मार्क इन सांगून मोठ्या स्वरूपाच्या ठिकाणी पन्नास पन्नास लोकांची टीम तयार करून त्या ठिकाणी नागरिकांचे वीज पुरवठा खंडित करत असतात लाईट कनेक्शन कट करत असतं परंतु नागरिकांच्या सुविधा ते कुठे देत देत नाही गेल्या वीस वर्षापासून याच्या मागेच सातमौरीच्या परिसरामध्ये रस्त्याच्या सेंटरमध्ये त्या ठिकाणी मोठी एलटीपी लाईन गेलेली आहे अनेक वेळा दिनकर अण्णा पाटील असतील लता पाटील असतील आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पार्टी माध्यमातून मागणी केली का ती लाईन त्या ठिकाणी आम्हाला त्या वीस तारा भूमिगत करून मिळाव्या सातमौरी मंदिरात परिसरामध्ये सुद्धा अजून अशा अनेक प्रकारच्या वीस तारा ह्या वरतून गेलेल्या आहेत अनेक धोका निर्माण झालेल्या आहेत परंतु अधिकारी त्या ठिकाणी दिरंगाई करतात कुठल्याही प्रकारच्या कामामध्ये त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल असं काम ते करत नाही नुकतीच दोन दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेबांना कळल्यानंतर त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचे एसी दिनकर अण्णापडे यांच्या कार्यालया ठिकाणी आले शंभर क्रिक्स नागरिक त्या ठिकाणी होते त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आम्ही येत्या आठ दिवसामध्ये सर्व कामे मार्गी लावतो परंतु आद्या मी कुठलंही कामे मार्गी लागलेले नाही आज या ठिकाणी जेवढा युवक मुलगा मंगेश प्रवीण राणे त्याचं या ठिकाणी दुर्गत असे अपघात घडून निधन झालेलं आहे तर आठ दिवसात हे कामचा मार्ग लागले आम्ही तर जन आंदोलन उभारू परंतु मी अधिकाऱ्यांकडे या ठिकाणी ते उपलब्ध आहे त्यांना सांगितलं आहे त्या कुटुंबाला त्यांनी भरपाई करून मिळावी मागे एक एकदम लहान अमृत अमृत पाटील म्हणून त्या ठिकाणी मुलं होता त्याला सुद्धा त्या ठिकाणी आम्ही असं आंदोलन उभारलं होतं आणि बी डिपार्टमेंट त्याची त्या कुटुंबाला दिलासा दिला, दिला आर्थिक सुद्धा मदत केली मी या ठिकाणी रिचवल साहेबांना सांगेल का या कुटुंबाला तुम्ही आर्थिक स्वरूपाची मदत मिळून द्यावी आणि कुटुंबाला दिलासा द्यावा आणि नागरिकांना आपण भेटी जरू नका कारण की त्या ठिकाणी मूलभूत देणं काम ते सुविधा देणं आपलं काम आहे मी अशा या ठिकाणी विनंती करतो काहीतरी तरी याच्यावर प्रशासन कोणत्याही प्रकारची नाही कारवाई करत नाही आहे फक्त इलेक्शन आले का आम्ही तुमच्यापर्यंत येणार वोटिंग मागणार आणि संपला विषय दोन सभामंडप कमी करून जर तुम्ही इथं भूमिका तारायचा प्रश्न केला असता तर असताना एखाद्या माणसाचा जीव वाचला असता आज त्याचा इतका जुजाई मृत्यू झालेला आहे आज त्याचं वय सुद्धा फक्त वीस आहे मंगेश राहणे त्या मुलाचं असं नाव आहे अशा एवढं ह्याच्यात तुम्ही एवढं घाल राजकारण न करता तुम्ही शंभर वेळेस बोललो आहे असं घालणं राजकारण करण्यापैकी सगळ्यांनी एकत्र या आणि या भूमिका तारांचा प्रश्न कुठेतरी मार्गी लावा दोन वर्षापासून मी मागे लागून लागून आताशी फक्त सपमावली त्या वायरिंगचा कुठेतरी प्रश्न मार्गी लागलेला आहे अजून किती प्रशासन आपल्या लोकांचा जीव घेणार आहे हे प्रशासनाने सांगावं आणि ह्याचा जो जीव गेलेला आहे याला सर्वस्वी जबाबदार फक्त प्रशासन आणि फक्त प्रशासनच राहणार आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनला प्रेस करा